स्थानिक पातळीचं मी बोलेनच, परंतु मनसे आणि शिवसेना युती झाली तर काही हरकत नाही. जे वरचे लोक त्यांचा हक्क आहे तो, ते ते डिसिजन घेतीलच आणि तो जो डिसिजन घेतील तो आम्हाला मान्य असेल. पण स्थानिक लेवलचं बोलाल तर कसं आहे, आज संगीताताईंनी तुमच्याकडे स्टेटमेंट दिली, ती मी ऐकली आहे, चांगली गोष्ट आहे. त्यांना उशिरा का होईना पण ठाकरे कळायला लागले. या अगोदर त्यांनी ठाकरे म्हणजे आमच्या उद्धव साहेबांबद्दल त्यांनी अपशब्द वापरलेत, खूप खालच्या लेवलला जाऊन बोलल्या. त्यामुळे आम्हाला त्यांच्याबरोबर, विशेष करून त्यांच्याबरोबर त्या महिला म्हणून त्यांचा मान सन्मान नक्कीच आहे, त्यांना मी आज ताईच म्हणतो. परंतु आमच्या उद्धव साहेबांना त्यांना अमर्द वगैरे बोलल्या, मला आता बोलायलाही बरोबर वाटत नाही, पण मी लोकांना कळायला पाहिजे काय बोलल्या होत्या म्हणून बोललो. या असे शब्द बोलल्या होत्या, त्यामुळे आम्हाला त्यांच्याशी युती करण्यात अजिबात रस नाही आहे स्थानिक लेवलला. बाकी मनसे, ठाकरे कोणी असू दे, राज साहेबांबद्दल आम्ही आजही बोललो नाही, उद्याही बोलणार नाही, या अगोदरही कधी वाईट अपशब्द बोललो नाही. व्यक्ती मोठ्या आहेत, आम्ही छोटे आहेत, छोटे कार्यकर्ते मोठ्या व्यक्तीबद्दल बोलू नये तेवढे संस्कार आमच्यावर झालेले आहेत.
अ, खरं तर अ, किशोरदादा म्हणाल्याप्रमाणे अ, जसे वरून आदेश येतील त्यानुसार सगळ्या गोष्टी होतील आणि किशोरदादा आम्हाला आदेश देतील त्याच्यानुसार सगळ्या गोष्टी होतीलच. पण अ, मुद्दा असा आहे की उद्धव साहेब झाले किंवा राजसाहेब झाले, हे दोघे दोघंही म्हणजे हा जो ठाकरे ब्रँड आहे तो मराठी माणसाच्या आत्मीयतेचा विषय आहे आणि आतापर्यंत कधीच उद्धव साहेबांच्या कार्यकर्त्यांनी तर कधीच असं काही केलेलं नाहीये राजसाहेबांबद्दल वाईट वक्तव्य, किंवा राजसाहेबांच्या सुद्धा कार्यकर्त्यांनी कधी केलेलं नाहीये उद्धव साहेबांबद्दल वाईट वक्तव्य. पण जे बदलापुरातल्या या संगीताताई चेंदवणकर आहेत यांनी उद्धव साहेबांबद्दल एवढं म्हणजे खूप घाणेरडं कृत्य केलं होतं त्यावेळी की अक्षरशः साहेबांच्या गाडीवर बांगड्या फेकणं, दगड फेकणं, साहेबांबद्दल एवढं विचित्र, एवढं घाणेरडं बोलल्या होत्या त्या की विचारतच सोय नाही. त्यामुळे माझी तरी अशी इच्छा आहे आणि स- तमाम आमच्या पूर्ण शिवसेना महिला आघाडीतर्फे मी सांगते की ह्या संगीताताई चेंदवणकर ज्या आहेत यांनी आमच्या उद्धव साहेबांची जाहीररित्या माफी मागावी. जर युतीची कधी वेळ आली तर यांनी, संगीताताई चेंदवणकर आहेत, यांनी जाहीररित्या आमच्या उद्धव साहेबांची माफी मागावी, तेव्हाच आम्ही कोणत्याही गोष्टीचा विचार करू.
काय स्टंटबाजी वाटते?
हा हा पब्लिसिटी स्टंटसाठीच केलेली गोष्ट असावी ही, कारण का अं, आजपर्यंत कोणत्याच कार्यकर्त्याने असं उद्धव साहेबांबद्दल किंवा राजसाहेबांबद्दल असं वक्तव्य कधीच केलं नाहीये. त्यामुळे मला एक सांगणं आहे की त्या प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, तर कोणीच अशा गोष्टी आपल्या पब्लिसिटी स्टंटसाठी, आपल्याला मोठं होण्यासाठी या अशा कोणाच्याही नावाचा वापर करून अशा घाणेरड्या गोष्टी करू नयेत. धन्यवाद.
मनसेची किंवा शिवसेनेची असं नाही, ठाकरे हा पक्षच असा आहे की त्यांच्या मागे लोकांचा गराडा असतो, लोक ठाकरे यांना मानणारे आहेत. त्यातून मनसेची कितीही ताकद असली, प्रत्येक माणसाचं कसं असतं, एखादी गोष्ट करताना खारीचा वाटा असावा तसा वाटा असू शकतो ना, आम्ही नाकारत नाही, परंतु कुठेतरी तालतळमी असायला पाहिजे. वरच्या लोकांनी जर आम्हाला सक्ती केली तर आम्ही करणार, परंतु आज त्यांनी कुठेतरी खेद व्यक्त केला पाहिजे की माझ्याकडनं कळत नकळत साहेबांबद्दल अपशब्द बोलले गेलेत, तसं मी इथे म्हणजे आपण काय म्हणू त्याला, माफी मागतो वगैरे असं केलं तर नक्कीच त्याचा विचार करू, हा त्याचा विचार केला जाईल.
माफी मागावी अपेक्षा.